जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं. मित्रांनो, सध्या पेसा जे काही पदभरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की मागील 2023 पासून जे काही सध्या केस रखडलेली आहे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याच्यावरती सध्या ज्या काही हेरिंगवर हेरिंग सध्या होत आलेले आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी बघा सर्वांना माहिती आहे की त्याच्यावरती आपल्याला 2023मध्ये ज्या पद्धतीने सध्या पाठपुरावा, ज्या पद्धतीने आंदोलन सध्या बघा सुरू होते, त्या अनुषंगाने जो काही पेसाचा जो विषय होता तर तो सध्या बघा त्या ठिकाणी गाजलेला होता. परंतु आता जे काही पेसा ह्या ठिकाणी हेरिंग संदर्भात कोणीही सध्या आपल्याला बोलताना दिसत नाही. तर ह्या संदर्भात बघा पुन्हा अजून ह्या ठिकाणी आपल्याला पेसा पद भरतीसाठी जो काही सुरुवात असेल तर ती सुरुवात होण्यासाठी महत्त्वाची या ठिकाणी जी हेरिंग आहे तर ती हेरिंग होणे गरजेचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की 9/11/2023 पासून सध्या जी काही पेसा जी केस आहे तर कोर्ट केस सध्या आरक्षणावर सध्या बघा ह्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि ती जी केस आहे तर ती केस बघा लवकरात लवकर निकाली काढणे तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून येणाऱ्या आगामी ज्या काही वर्षामध्ये ज्या काही पदभरत्या होत आहे तर त्या पदभरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की विशेष जी काही पदभरती म्हणून पेसा पदभरती संदर्भात सध्या जी काही पदं आहे तर ती पदं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत होते. मग त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की 17 संवर्ग एकूण येतात, तर त्या 17 संवर्गमध्ये सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी शिक्षक जो काही संवर्ग आहे तर त्या शिक्षक संवर्ग संदर्भात जी काही पदभरती असेल तर ती पदभरती विशेष म्हणजे 13 जिल्हे जे काही पेसा क्षेत्रातील 13 जिल्हे आहेत तर त्यांच्यासाठी विशेष जी काही पदं आहे पेसा क्षेत्रातील तर ती पदं सध्या येत होती. त्यानंतर तलाठी भरती असेल जिल्हा परिषद अंतर्गत, बरोबर, ह्या ठिकाणी तलाठी भरती असेल किंवा मग जिल्हा परिषदच्या ज्या काही ह्या ठिकाणी क वर्ग जी काही पदं असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, अशी जी पदं होती तर ही पदं जी आहे तर ती पेसाची जी काही पदं आहे तर ती सध्या बघा पेसा क्षेत्रातील जे उमेदवार असेल तर त्यांच्यासाठीच सध्या जाहिरातमध्ये येत होती, बरोबर. म्हणजे जी काही पदं आहे तर ती पदं सर्वसाधारण जे कॅटेगरीच्या उमेदवारांना देखील येत होती आणि पेसा क्षेत्रातील जे उमेदवार असेल तर त्यांच्यासाठी विशिष्ट असे राखीव पदं येत होती. परंतु जी काही पेसा पदभरती संदर्भात किंवा पेसा ह्या ठिकाणी आरक्षणासंदर्भात जी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सध्या बघा केस प्रलंबित आहे त्या केसमुळे सध्या ज्या आगामी होणाऱ्या भरत्या आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पेसाच्या ज्या काही पदं असेल किंवा वेकन्सी असेल तर त्या कदाचित सध्या पाहायला नाही मिळणार, कारण जी काही केस आहे तर ती केस म्हणजे मेन म्हणजे ह्या ठिकाणी आरक्षणासंदर्भातच आहे की जे काही आरक्षण असेल तर त्याचा ह्या ठिकाणी जो काही न्यायनिवाडा असेल तर तो इथं लागायला पाहिजे, जेणेकरून आता जे काही सध्या बघा रुजू झालेले उमेदवार आहे तर त्यांना देखील इथं दिलासा कदाचित या ठिकाणी मिळू शकतो. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या केस जी आहे तर ती 9/11/2023ला सध्या इथं बघा जी काही कोर्टामध्ये ह्या ठिकाणी दाखल करण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये जो काही लास्ट सध्या रिपोर्ट आहे तर हा सध्या जो लास्ट रिपोर्ट आहे तर तो रिपोर्ट कधीचा आहे, तर इथं सांगितल्याप्रमाणे 11 ह्या ठिकाणी बघा 11 सप्टेंबर 2024चा हा लास्ट रिपोर्ट आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी सध्या बघा पेसा केस संदर्भात ज्या झालेल्या आहे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये, मग त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी इंटरलॉक्युटरी ॲप्लिकेशन असेल किंवा इतर जे काही एफिडेविट असेल तर ते एफिडेविट सध्या बघा सादर करण्यात आलं आहे. तर लास्ट जे काही या ठिकाणी एफिडेविट होतं तर ते एफिडेविट ह्या ठिकाणी बघा सादर करण्यात आलं आहे आणि जे काही हेरिंग आहे तर ती हेरिंग सध्या बघा ह्या ठिकाणी डेटवर डेट सध्या मिळत आहे, परंतु कोणत्याही प्रकारची त्याच्यामध्ये सुनावणी आपल्याला होत नाही. तर मागे ज्या काही पदभरत्या झाल्या तर त्या पदभरती संदर्भात बघा आपल्याला माहिती आहे की जे 17 संवर्ग सध्या बघा या ठिकाणी निवड यादीमध्ये त्यांचे नावं आली होती, तर त्यांना हे जो काही 5 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय काढण्यात आला होता आणि ह्याच्यामध्ये जे अनुसूचित क्षेत्रातील PESA 17 संवर्गातील सरळ सेवा पदे मानधन तत्वावर भरण्यासंदर्भात हा ठिकाणी बघा शासन निर्णय 5 ऑक्टोबर 2024ला काढण्यात आला होता. तर ह्यानुसार जे 17 संवर्ग सध्या बघा येतात तर त्याच्यामधले जे संवर्गांना सध्या बघा जे काही नियुक्त्या आहे तर त्या नियुक्त्या सध्या मानधन तत्वावरती त्या ठिकाणी देण्यात आल्या होत्या, परंतु त्यांच्या जी काही ऑर्डर आहे तर त्या ऑर्डरमध्ये काहींना नियुक्ती जी आहे तर ती 11 महिन्यासाठी बघा त्याच्यामध्ये नमूद होतं, बरोबर. तर आता ह्या ठिकाणी 5 ऑक्टोबरला सध्या बघा हा जो काही GR आहे तर हा निघाला. तर आतापर्यंत जवळपास जे सध्या नियुक्त ह्या ठिकाणी 17 संवर्गातील उमेदवार असेल त्याच्यामध्ये शिक्षक असेल, बरोबर, त्यानंतर दुसरे तलाठी भरती असेल, इतर ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक, अशा पद्धतीने जे नियुक्ती आदेश सध्या मिळालेला आहे तर ते आता पुढे त्यांच्यामध्ये जो काही संभ्रम ह्या ठिकाणी अवस्था निर्माण झाली, 11 महिने पूर्ण झाल्यानंतर आमचं पुढे नेमकं भविष्य काय होईल, तर त्या अनुषंगाने ह्या GRमध्ये किंवा मग त्याच्या जो काही ऑर्डरमध्ये कशाही पद्धतीने सध्या उल्लेख नाही, जे काही रिन्युअल असेल किंवा मग पुढे जाऊन सध्या त्यांना कायमस्वरूपी ऑर्डर भेटेल किंवा नाही, तर भेटेल तर कधी भेटेल, अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये सध्या ह्या ठिकाणी उल्लेख नाही. तर सध्या तरी जे उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या चिंतेमध्येच आहे. काही उमेदवार तर या ठिकाणी मानधन तत्वावरती नियुक्ती जरी भेटले परंतु जे मानधन आहे तर ते आतापर्यंत देखील सध्या मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि जे सध्या 17 संवर्गामध्ये इतर जे संवर्ग आहेत तर त्या संवर्गातील उमेदवारांना नियुक्त्या ज्या आहेत तर त्या नियुक्त्या आतापर्यंत देखील सध्या मानधन तत्वावरती इथं मिळालेल्या नाही, अशा पद्धतीने देखील सध्या उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून जी काही PESA hearing आहे, पेसा जी काही आरक्षणावर जी प्रलंबित केस आहे तर त्याच्यावरती हेअरिंग होण्यासाठी जे काही प्रतिनिधी आहे आपले तर त्यांनी आतापर्यंत बघा तुम्ही लक्ष दिलंय, तर आता देखील आम्ही सर्व पेसा पदभरती संदर्भात जे काही उमेदवार आहेत तर ते सध्या विनंती करतोय की अजून जी काही पेसा हेअरिंग आहे तर ह्याच्यावरती लक्ष द्या आणि जी काही हेअरिंग असेल तर ती हेअरिंग लवकरात लवकर कशी करून घेता येईल त्या अनुषंगाने जे काही आदिवासी विकास मंत्री महोदय असेल, तसेच आपले जे काही खासदार असेल, जे संपूर्ण आदिवासी आमदार असेल, खासदार असेल, तर त्यांना एकच कळकळीची विनंती आहे की ह्या संदर्भात जो काही न्यायनिवाडा असेल तर तो न्यायनिवाडा बघा पुढच्या ह्या ठिकाणी बघा तुम्ही पाठपुरावा करून योग्य तो आदिवासी उमेदवारांना न्याय ह्या ठिकाणी मिळवून द्या, जेणेकरून आगामी होणाऱ्या ज्या सध्या पदभरती असेल तर त्या पदभरतीमध्ये देखील पेसा पदभरती पुन्हा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, नवीन पदभरती. त्या अनुषंगाने जो पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा ह्या ठिकाणी करा, जेणेकरून जास्तीत जास्त जे काही उमेदवार असेल तर ते उमेदवार नोकरीपासून सध्या बघा त्यांना संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की पेसा पदभरती संदर्भात जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग आता या ठिकाणी ऑनलाईन जे काही कॉम्प्युटर जनरेट डेट आपल्याला दिसते तर ती म्हणजे 14/2/2025 संदर्भात या ठिकाणी पुढील जी काही तारीख आहे तर ती तारीख सध्या इथं देण्यात आली. आता 14 फेब्रुवारीला सध्या जी हेरिंग ठेवण्यात आली तर त्याच्यामध्ये आता हेरिंग नेमकी होते किंवा नाही किंवा मग ह्याच ठिकाणी जे काही पुढची तारीख सध्या भेटते तर ते पाहणे देखील गरजेचं आहे. तर सध्या तरी फेब्रुवारी जो काही महिना आहे चालू महिना, तर ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 14 तारखेला सध्या बघा इथं हेरिंग ठेवण्यात आलेली आहे. तर सध्या तर पेसा पदभरती संदर्भात जे जे पेसा पदभरतीचे उमेदवार असेल तर त्यांनी आपापल्या लोकप्रतिनिधींना सध्या भेटा, त्यांना विनंती करा, अर्ज द्या, निवेदने द्या की जी काही पेसा पदभरती आहे तर ती पेसा पदभरती देखील लवकरात लवकर निकाली ह्या ठिकाणी बघा लागायला पाहिजे. त्या अनुषंगाने जो पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा देखील मागच्या पद्धतीने आता देखील सध्या बघा सुरू करा, जेणेकरून ही जी हेरिंग आहे तर ही लवकरात लवकर होणे आपल्यासाठी गरजेचं आहे. जेणेकरून पुढील जे काही सध्या पदभरती असेल पेसाच्या किंवा मग जे ऑलरेडी जॉईन झालेले मुलं आहे तर ते मुलं सध्या कशा पद्धतीने त्यांना कायमची जी काही नोकरी असेल तर ती कशा पद्धतीने मिळेल, त्या अनुषंगाने जो पाठपुरावा असेल तर तो स्वतः त्या ठिकाणी जे आदिवासी बांधव असेल तर त्यांना सध्या करायला पडेल. तर सध्या जो पाठपुरावा असेल तर तो नव्या जोमाने सध्या सुरुवात करा, जेणेकरून पेसा पदभरती किंवा पेसा जी काही ह्या ठिकाणी हेरिंग आहे किंवा पेसा जे काही सध्या बघा कोर्ट केस आहे तर तो पुन्हा मुद्दा ह्या ठिकाणी पुढे आला पाहिजे आणि त्याच्यावरती शासनाच्या वतीने लवकरात लवकर जो काही तोडगा असेल तर तो निघायला पाहिजे. त्या अनुषंगाने आपापल्या क्षेत्रातील जे काही आमदार खासदार असेल तर त्यांना भेटा आणि जे निवेदन असेल तर ते निवेदन हे सध्या बघा त्यांच्यापर्यंत द्या, जेणेकरून पेसा पद भरतीचा जो मार्ग असेल तर तो नक्कीच बघा पुढे सध्या मागच्या पद्धतीने जसा सॉल्व्ह होत होता त्या पद्धतीने सध्या नक्कीच त्याला पुढे गतीही येऊ शकते. तर त्या अनुषंगाने पाठपुरावा करा, जेणेकरून आता ही जी डेट देण्यात आली 14 फेब्रुवारी 2025 तर ह्या डेटला सध्या बघा जी हेरिंग असेल तर ती हेरिंग मे बी या ठिकाणी होऊ शकते. त्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आगामी पुढचे अपडेट वेळोवेळी आपण देत राहू. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.